खडकत या गावामध्ये आमदार बाळासाहेब आजबे यांनी महिलांच्या मुख्यमंत्री माझी लाडकी योजना शिबिराचा शुभारंभ केला. सदर शुभारंभ आज शि रविवार दिनांक सात जुलै रोजी दुपारी बारा वाजता केला. यावेळी मोठ्या संख्येने महिला व पुरुषांची यावेळी उपस्थिती होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केली आहे. मात्र कोणीही महिलांनी पळापळी करू नये, जीवाची फजिती करू नये, तहसीलला चकरा मारू नये, आपण एका जागेवर शिबिर राबवू असे गेल्या दोन दिवसापूर्वी आमदार बाळासाहेब आजबे यांनी आष्टी मतदारसंघातील नागरिकांना, महिलांना आवाहन केले होते. या संदर्भात आज रविवारी आष्टी तालुक्यातील खडकत या ठिकाणी महिलांसाठी त्यांनी सदरील योजनेसाठी कॅम्प राबवला. यावेळी आमदार बाळासाहेब आजबे यांच्यासह परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पद्धतीने आपल्याला सगळं करून घ्यायचंय. आपल्या मतदारसंघामध्ये बहुतांश महिलांना याचा लाभ मिळावा हा याच्या मागचा उद्देश आहे. दुसरं, गॅसच्या बाबतीतली जी योजना आहे त्याही बाबतीत दोन सिलेंडर सरकार लगेच देणार आहे, म्हणजे हे महिना दोन महिन्याच्या आतमध्ये. सिलेंडर म्हणजे सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. सगळ्यात महत्वाचा विषय सगळ्यांनी लक्षात घ्या की तुमचं म्हणजे तुमचं आपल्या खात्यातून पैसे काढले किंवा पैसे टाकले, लगेच आपल्याला मेसेज येतो. त्याच्यामुळे त्या गोष्टी तिथं पाहिजेत. आणि विविध योजना ज्या शासनाने या ठिकाणी चालू केल्या आहेत, शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या सुद्धा योजना आहेत, महिलांच्या बाबतीतल्या योजना आहेत, मुलींना सुद्धा पीजी पर्यंत शिक्षण त्या ठिकाणी मुक्त त्यांनी केलंय, मोफत केलंय.
अशा प्रकारे या राबवलेल्या शिबिराच्या माध्यमातून आष्टी मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब आजबे यांनी सर्व नागरिक आणि महिलांशी संवाद साधला.